कार्यक्रम असो किंवा बर्थडे पार्टी, जर जास्त प्रमाणामध्ये जेवण बनवायचं असेल तर आपल्याला हमेशा टेन्शन येतं, नेहमी टेन्शन येतं, आपण आपण बाहेरून ऑर्डर करतो. तर बघूया आज मी तुम्हाला ना पंचवीस लोकांच्या प्रमाणात बरोबर प्रमाण दाखवून व्हेज पुलाव कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तुम्ही माझी रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या घरी जर काही कार्यक्रम असेल तर तुमचा अचूक प्रमाणात खूप छान पुलाव बनेल आणि नुसतं सुगंधानेच खावासा वाटेल. पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट समजेल. चला मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघा, मी दोन किलो तांदूळ घेतले तर मी दोन किलो हे मिक्स भाज्या घेतलेल्या आहेत.
चला मग आपण सुरुवात करूया. मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे.
त्याच्यामध्ये वाटाणे, फरसबी, गाजर, बटाटे, फ्लावर ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत.
मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हा बारीक रवा टाकलेला आहे एक वाटी आणि अजून अर्धी वाटी टाकते, दीड वाटी हा बारीक रवा टाकलेला आहे.
एक मोठा टोप घेतलेला आहे मी, ह्याच्यामध्ये पाच किलो पुलाव होईल असा एवढा मोठा टोप घ्यायचा.
जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवाही घेऊ शकता.
आता ह्याच्यामध्ये मी चार पळ्या मोठ्या पळ्या तेल टाकलेलं आहे.
त्याच पेल्याने त्याच वाटीने मी एक वाटी दही टाकलेलं आहे आणि हे दोन चम्मच कोको पावडर आहे आणि ही एक छोटी वाटी तेल टाकलेलं आहे मी.
एक चक्रीफूल, दोन दोन मोठी वेलची, तीन चार लवंग, पाच ते सहा काळी मिरी, एक चमचा जिरं आणि दोन चमचे शहा जिरं असं मी क खडे मसाले टाकलेले आहेत.
आणि हे मी एक पेला, ज्या पेल्याने मी रवा घेतलेला त्याच पेल्याने मी दूध घेतलेलं आहे.
खडे मसाले चांगले भाजून घेऊया आपण. आणि त्याच्यामध्ये मी तीन ते चार तमालपत्रही टाकलेले आहेत.
लागेल तसं दूध टाकणार आहे आणि एक पेला तोच पेल्याने मी साखर टाकणार आहे एक पेला.
खडे मसाले व्यवस्थित भाजून घेऊया. खडे मसाले भाजून झाले की मी हे पाच ते सहा मोठे उभे चिरून घेतलेले कांदे आहेत, पातळ उभे चिरलेले कांदे आहेत हे पाच ते सहा, ते टाकते त्याच्यामध्ये.
आणि हे बारीक मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे मी. बघा असं बॅटर तयार झालं पाहिजे ना आपलं. आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करूया.
कांदा व्यवस्थित लालसर परतून घेऊया चांगला.
बॅटर वतून घेतलं.
त्याच्यासाठी मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकणार आहे.
आता मी ह्याला ना दहा मिनिटासाठी ना रेस्ट देणार आहे, झाकून ठेवणार आहे, जेणेकरून आपला रवा व्यवस्थित फुलेल.
मीठ तुमच्या अकॉर्डिंग टाका, तुम्हाला कसं आवडतं तसं. एवढ्या पुलावला तर तीन तीन चम्मच मीठ हे पुरे होतं.
झालेले आहेत दहा मिनटं.
तुम्हाला कसं आवडतं तसं टाका. सात ते आठ हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या टाकलेल्या आहेत.
बघा आपलं बॅटर एकदम परफेक्ट झालेलं आहे.
कांदा आणि मिरच्या चांगल्या आपण परतून घेऊया.
हे बॅटर आपलं मस्त झालेलं आहे छान. आता हे मी चॉकलेट सिरप टाकते त्याच्यामध्ये. चॉकलेट सिरप तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता.
चार चमचे अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकते मी.
तुम्हाला जास्त चॉकलेट आवडत असेल तर जास्त टाका.
अद्रक लसूणचा कच्चा वास जाईपर्यंत त्याला व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये.
साधारणतः अर्धी वाटी चॉकलेट सिरप टाक.
छान कच्चा वास जाईपर्यंत त्याला परतून घ्यायचं व्यवस्थित. हे चार मोठे टोमॅटो घेतलेले आहेत मी, लालसर टोमॅटो घेतलेले आहेत चार, तेही टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटोही चांगला परतून घेऊया. आता मी त्याच्यावर दोन मिनटं झाकण ठेवते ताकी आपला टोमॅटो ना चांगला मॅश होईल. दोन मिनटं झालेले आहेत, परतून घेऊया.
हे टाकते, हे टाकते, हे टाकते.
आता मी याच्यामध्ये ना दोन चम्मच दही टाकते. दोन ते तीन चम्मच हे घट्ट दही आहे ते मी टाकलेलं आहे. दही चांगलं एकजीव करून घेऊया, चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्याच्यामध्ये बघा एक मोठा चम्मच हळद आहे, एक मोठा चम्मच धनेपूड आहे, एक मोठा चम्मच लाल तिखट आहे आणि दोन मोठे चम्मच हा गरम मसाला आहे. गरम मसाला किंवा बिर्याणी मसालाही टाकू शकता तुम्ही. मसाले चांगले परतून घेऊया आपण, व्यवस्थित नीट परतून घेऊया मसाले. आता स्वच्छ धुवून ठेवलेल्या भाज्या आहेत त्याच्यामध्ये टाकते. भाज्याही मी चांगल्या परतून घेणार आहे. पाच ते सात मिनिटं आपण भाज्या व्यवस्थित परतून घेऊया त्या मसाल्यामध्ये. आता कोथिंबीर टाकते वरतून, कोथिंबीर चांगली परतून घेऊया. सर्व मसाले एकजीव होईपर्यंत परतून घेऊया. पाच मिनिटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत. आता मी याच्यामध्ये गरम पाणी टाकणार आहे. आता मी दोन किलो तांदूळ घेतलेले आहेत, तर आपण चार लिटर पाणी घ्यायचं. तांदळाच्या दुपटीने पाणी घ्यायचं, कारण की आपण टोपात बनवतोय ना, म्हणून दुप्पटपटीने चार लिटर पाणी आहे. मी गरम करून पाणी टाकलेलं आहे. आता पाण्याला आपण गरम पाणी टाकले म्हणून पाण्याला उकळी लवकर येईल. पाच मिनटं त्याला झाकण ठेवूया, ताकी उकळी येईल त्याला कोथिंबीर टाकून. हे बघा उकळी छान आलेली आहे. आता आपण स्वच्छ धुवून ठेवलेले तांदूळ ह्याच्यामध्ये टाकूया. आता हे तांदूळ मी अर्धा तास, दोन किलो तांदूळ आहेत, हे कोलम राईस आहेत बारीक, ते मी अर्धा तास भिजत घातले होते, ते मी टाकते त्याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. हे पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. दोन किलोला चार लिटर पाणी एकदम परफेक्ट आहे. काही पाणी कमी वगैरे करण्याची गरज नाही आहे. दोन मिनिटांनी मी परत त्याला हा ढवळून घेते चांगलं, कारण की आपण टोपात बनवतो म्हणून सारखं मिक्स करणं गरजेचं आहे. परत कोथिंबीर टाकलेली आहे मी थोडीशी. आता मी याला परत दहा मिनिटासाठी मंद आचेवर शिजू देते. पाच मिनिटांनी मी परत एकदा खोलून बघितलेलं आहे. याला मी परत मिक्स करते. हे मिक्स करण्याचं कारण हेच आहे की भाज्या आणि मसाले हे सगळे वरती येतात. मिक्स करत राहिलं की ते व्यवस्थित एकजीव होतं, तांदूळ आणि भाज्या वगैरे मसाले वगैरे आपले सर्व. हा बघा आपला पुलाव किती छान तयार झालेला आहे. आपण सर्व करूया. बघा किती सुटसुटीत मोकळा एकदम पुलाव झालेला आहे आपला, खायलाही खूप छान लागतो. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.